मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण संगमेश्वर तालुक्यातील एक सुंदर असं कोंकणी घर म्हणजेच कोंकणी वाडी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या त्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या येणाऱ्या रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आजच्या या नव्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, संगमेश्वर तालुक्यात मुख्य मुंबई हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावरती तुमच्यासाठी एक सुंदर अशी कोकणीवाडी, कोंकणी घर, तुमच्या स्वप्नातलं एक कोंकणी घर मी घेऊन आलो आहे, जी आजची प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आजची आपली प्रॉपर्टी पंधरा गुंठेमध्ये असून यामध्ये सुंदर असं एक कोंकणी घर आहे. तसेच यामध्ये तुम्हाला नारळी सुपारीची पूर्ण वाडी या ठिकाणी मिळून जाते. आंबा या ठिकाणी हापूस आंबा पण आपल्याला ह्या प्लॉटमध्ये मिळून जात आहे. आजची सुंदर अशी ही कोकणीवाडी जर तुम्ही विचार केला तर तुमच्या बजेटमध्येही मिळणार आहे. याची पूर्ण तुम्हाला किंमत ही मी शेवटला या एपिसोडमध्ये सांगणार आहे. आजची तत्पूर्वी तुम्ही ही प्रॉपर्टी पूर्ण पाहून घ्या. पूर्ण निसर्ग व्ह्यू म्हणजेच कोकणी निसर्ग व्ह्यू तुम्हाला ह्या आपल्या प्लॉटवरून घर बसल्या अनुभवता येतो, अशी ही आजची प्रॉपर्टी आहे. तसेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीत तुम्ही पाहिलात तर आंबा, काजू, फणस, चिकू, पेरू, नारळ, सुपारी अशी पूर्णच्या पूर्ण वाडी या ठिकाणी मिळून जाते. तसेच तुम्हाला झऱ्याचे बारमाही तुम्हाला इथे पाणी आपल्या प्लॉटमध्ये म्हणजे त्या टाकीमध्ये मालकाने फक्त पाईप लावून घेतला आहे. हे बारमाही पाणी तुम्हाला फक्त पाईपच्या साहाय्याने या ठिकाणी आपण आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध केलं आहे. म्हणजेच कोणताही या ठिकाणी पाणी आणण्याचा खर्च या ठिकाणी नाही आहे. झऱ्याचं, नैसर्गिक झऱ्याचं पाणी हे आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळून जातं. तसेच मित्रांनो, पाहिली तर पूर्णच्या पूर्ण ह्या ठिकाणी तुम्हाला ही कोकणीवाडी पाहायला मिळते. ज्या ठिकाणी नारळ लागले आहे, सुपारीही या ठिकाणी म्हणजेच पोफळीचीही झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीला पूर्णच्या पूर्ण डांबरी रस्ता या ठिकाणी टच आहे. तिथून येण्यासाठी मस्तपैकी पिचिंग केलेला रस्ता आतमध्ये म्हणजे आपल्या प्लॉटमधलाच रस्ता आहे, जो मालकाने एका बाजूने आपल्या ठिकाणी पार्किंगसाठी बनवला आहे. तर अशी ही सुंदर अशी कोकणीवाडी तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यामुळे ह्या प्लॉटला तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. तुम्ही या ठिकाणी पाहिलात तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण व्हरायटीमध्ये सर्व फळझाडे या ठिकाणी तुम्हाला मिळून जातात.
आजच्या आपल्या प्लॉटपासून बाजारपेठ ही तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण तालुक्याची बाजारपेठ तुम्हाला या ठिकाणी मिळून जात आहे, जेणेकरून तुम्हाला लागणाऱ्या सर्व सुखसुविधा त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी सर्व मार्केट हे मिळून जाते. तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये पाहिलात तर तुम्ही आपल्या या आजच्या प्लॉटला मालकांनी कंपाऊंडही केलेलं आहे, त्यामुळे सर्व कंपाऊंड सहित असा तयार असं एक कोंकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. तसेच आजूबाजूचा परिसर हाही पंधरा गुंठेमध्ये असल्यामुळे तोही तुम्हाला वावरायला पूर्णच्या पूर्ण मोठाच्या मोठा परिसर या ठिकाणी मिळून जात आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण गावामध्ये म्हणजेच वाडी वस्तीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणाहून तुम्ही रेल्वेने जरी आलात तरीही तुम्हाला सहजरित्या प्लॉटवर येता येतं, तसेच तुम्ही ट्रॅव्हल्सने आलात तरीही तुम्हाला सहजरित्या आपल्या प्लॉटवर येता येतं, कारण हायवे फक्त दीड किलोमीटर तसेच रेल्वे स्टेशन हे अडीच ते पावणे तीन किलोमीटर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला म्हणजेच घराचा विचार केला तर आतमध्ये एक हॉल, एक बेडरूम, देवघर, तसेच त्या ठिकाणी तुम्हाला किचन, पुन्हा पाठी कोकणी पडवी म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही त्या पडवीचा वापर हा स्टोरूम म्हणून सुद्धा आरामात करू शकता. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही वर्ग एक असून म्हणजे टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे, जी सहजरित्या आपल्या नावावर आपणाला करता येणार आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण ही प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी पंधरा गुंठेची प्रॉपर्टी ह्या कोकणी घरासहित या ठिकाणी मालकांनी या प्लॉटची किंमत पंचवीस लाख रुपये सांगितली आहे. बसल्या बैठकीला या ठिकाणी थोडंफार निगोशिएबल म्हणजे सायसली थोडंफार निगोशिएबल हे करण्यात येणार आहे. तर अशा ह्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका, नक्कीच भेट द्या. ही तुम्हाला प्रॉपर्टी नक्कीच आवडेल. ज्यांना खरंच मुंबई किंवा पुणे ह्यासाठी तुम्ही येत असाल तर रेल्वे स्टेशनजवळ तुम्ही प्रॉपर्टी पाहत असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी नक्की आहे. समोर तुम्ही पाहता हा पूर्ण सह्याद्रीचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी आपल्या प्लॉटपासून पाहायला मिळतो. तसेच समोर आपण पाहिलं डांबरी रस्ता आणि तिथून आपल्या प्लॉटला येणारा हा म्हणजेच पार्किंगसाठी केलेला मालकाने रोड या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, जर कोकणी खळ्यामध्ये बसून म्हणजेच पुढच्या अंगणामध्ये बसून जर तुम्हाला सुंदर निसर्गाचा व्ह्यू अनुभवायचा असेल किंवा सुंदर कोकणी निसर्ग अनुभवायचा असेल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे. तर ह्या प्रॉपर्टीला नक्की भेट द्या, मिस करू नका. तसेच आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला किंवा कॉलिंग नंबरला तुम्ही कॉल करून आपली बुकिंग ही फिक्स करू शकता. तसेच मित्रांनो, आमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तो नक्की लाईक करा आणि आपल्या भरपूर फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारांमध्ये तो व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून त्या खरेदी करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.